स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. पुढे कित्येक दिवस गल्लोगल्ली पोरासोरांच्या मुखातून या संवादाच्या आवृत्त्यांवर आवृत्त्या निघत होत्या. या कार्यक्रमासाठी म्हस्करांनी दर्शनी पडदाही रंगवून घेतला होता. पडदा उघडला आणि भल्या मोठ्या रावणासमोर चिमुकला गोजीरवाणा घनश्याम श्रीराम उभा असलेला प्रेक्षकांना दिसला. रावण हा खरोखरच दशानन होता. त्याचं पात्र मोठ्या कलात्मकतेनं रंगवलं होतं. त्या उंच धिप्पाड मुलाच्याच चेहऱ्यामोहऱ्यासारखी पुठ्ठ्याची आणखी 9 तोंड रंगवून ती त्याच्या मानेभोवती बसवून दिली होती. घननीळ श्रीरामाची भूमिका करणारा मुलगा तर अतिशय देखणा होता. धनुर्धारी राम आणि दशानन रावण समोरासमोर येऊन उभे राहिल्यावर प्रेक्षकातून टाळ्यांचा कडकडाट झाला. मग अवाढव्य अंगाचा तो रावण सिंहासनावर जाऊन बसल्यावर प्रेक्षकही सावरून बसले. रावणाचा पहाडासारखा आवाज ऐकून मुलं आपापल्या आयांना बिलगून बसली आणि मोठी माणसं चकित होऊन त्यांचा संवाद ऐकू लागली. रावण गर्जना करत रामाला विचारत होता,
तू माझ्या राज्यात काय म्हणून पाऊल टाकलंयस? मी तुझ्यापेक्षा केवढा बलाढ्य. माझ्या भूमीवर असं आक्रमण करणं अन्यायाचं आणि धोक्याचं असतं हे तुला माहीत नाही काय?
यावर तो घनश्यामल धनुर्धारी राम आपल्या शांत धीरोदात्त आवाजात रावणाला म्हणतो, लंकाधिपते, एकूण आपल्याला न्याय अन्याय हे शब्द माहीत आहेत तर या पृथ्वी तलावरच्या प्रत्येक प्राणीमात्राला अन्यायाचा प्रतिकार करण्याचा अधिकार आहे. मग तो न्याय्य अधिकार प्राप्त करून घेणं धोक्याचं असलं तरी चालेल. यावर रावण उद्दामपणानं म्हणतो,
मला तुझ्या या भाकड कथा ऐकायला वेळ नाही. तू आल्या पावली परत जा, नाहीतर त्याचे भयंकर गंभीर परिणाम तुला भोगावे लागतील हे लक्षात ठेव.
राम तेवढ्याच शांतपणानं उत्तर देतो, माझ्या गृहलक्ष्मीची मुक्तता करण्याच्या हेतूनच केवळ मी आपल्या राज्यात प्रवेश केला आहे. या अन्यायाचा प्रतिकार करताना येणाऱ्या आपदांना धैर्यानं तोंड देण्याची सिद्धता मी केलेली आहे. माझी लक्ष्मी माझ्या स्वाधीन करा. हा पहा, मी परत निघालो. दुसऱ्याच्या राज्यावर आक्रमण करण्याचा आमचा कुलधर्म नाही. मात्र माझ्या गृहलक्ष्मीची मुक्तता केल्या वाचून हा राम एक पाऊलभरही मागे हटणार नाही हे ध्यानात ठेवा.
रावणाचा उन्मत्तपणा कमी होत नाही. तो म्हणतो, जी जी माझी राज्यात माझ्या आधिपत्याखाली विसावली आहे ती ती माझी मत्ता आहे.
यावर राम हेटाळणीनं म्हणतो, वा, दुसऱ्याच्या राज्यात कुटिलतेनं प्रवेश करायचा, नाना सोंगढोंग करून दुसऱ्यांच्या मत्तेचं अपहरण करायचं आणि वर ती आपलीच मत्ता आहे असं म्हणायचं, यापरतं दुसरं भयंकर नीच कृत्य नाही. या पापाचे परिणाम तुला भोगावेच लागतील. माझी बाजू सत्याची आहे, न्यायाची आहे. सत्तेच्या जोरावर दुसऱ्याची मत्ता बळकवून पाहशील तर तुला लत्ताच खाव्या लागतील. एवढ्यात बुभुत्कार करून हनुमान येतो. त्याच्या पाठोपाठ पुच्छधारी वानरसेना येते. घनघोर संग्राम होतो. उन्मत्त रावणाचा शिरच्छेद होतो. सारी वानरसेना बेहोशपणानं ओरडू लागते, स्वातंत्र्य लक्ष्मी की जय. आणि मग मंजूळ स्वरात श्रीरामाची आळवणी केलेली ऐकू येते. हे घनश्याम श्रीराम मदात्मा राम, दंडुनी दशानन तेव्हा कोदंडे, सुरवृंद रक्षिला देवानंदे, पांडवा राज्य दिधले त्वा गोविंदे, मग आम्हावरीच का दया न करिशी मुनींद्र जय विश्राम. हे घनश्याम श्रीराम मदात्मा राम. अविश्रांत परिश्रम घेऊन म्हस्करांनी बसवलेला हा कार्यक्रम फारच गाजला. स्वातंत्र्य लक्ष्मी की जय या स्वातंत्र्याच्या हाकेनं नाशिककरांच्या अंतःकरणात ठाण मांडलं ते कायमचं. ही आमची आरोळी पुढे इंग्लंडला राज्यकर्त्यांच्या उरी जाऊन भिडली आणि ते बळकट सिंहासन मुळापासून दगदगलं. त्या आरोळीचा उगम आमच्या मित्रमेळ्याबरोबर म्हस्करांच्या त्या कार्यक्रमातून आविर्भूत झाला हे कधीच विसरता येणार नाही. विसर्जनाच्या मिरवणुकीत देखील म्हस्करांनी अविश्रांत परिश्रम केले. त्या दिवशी त्यांच्या अंगात ताप होता. त्यांनी मिरवणुकीत भाग घेऊ नये म्हणून आम्ही साऱ्यांनी त्यांना काकुळतीनं विनवणी केली. पण ते हसत म्हणाले, अरे या श्रमांनी मी मरतो थोडाच आणि मेलो तरी भीतो थोडाच. मरणाला भिण्याचे दिवस गेले आता. मेलो तरी तुमची वाट बघत बसेन आणि तुम्हाला घेऊनच पुढे जाईन, असं म्हणून ते मनसोक्त हसत सुटले. मृत्यूला आव्हान देणारं त्यांचं ते अखेरचं हास्य असेल याची आम्हाला त्यावेळी कल्पनाही आली नव्हती.
विसर्जनाच्या मिरवणुकीनं तर कळस केला. गावातल्या मशिदीवरून आमची मिरवणूक गेली. मशिदीवरून वाद्य वाजवायची नाही तसा कडक नियम त्यावेळी होता. आमची मुलं हट्टाला पेटली. मशिदीवरून वाजत गाजत मिरवणूक नेण्याचा बेत या मुलांनी आखला आणि तो राजरोस पोलिसांना कळवला. आमच्यापैकी काही जणांची धरपकड होणार अशीही बातमी उठली. पण पोरांचा हट्ट काही केल्या मिटेना. त्यावेळी म्हस्करांच्या अंगात चांगलाच ताप भरला होता. दुपारपर्यंत ऊन रणरणत होतं. पण मशिदीजवळ मिरवणूक आली तेव्हा आकाश ढगांनी झाकाळून गेलं. आकाशात जसे अवचित ढग जमा झाले त्याचप्रमाणे मार्गावर पोलिसांचं सैन्य जमा झालं. मिरवणूक मशिदीपर्यंत आली. आता ढोलावर टिपरी पडली की पोरांच्या पाठीवर पोलिसांची काठी पडणार हे ठरलेलं होतं. झांजेवर झांज वाजली की झांज येईपर्यंत पोलीस पोरांना बडवून काढणार होते. कुणाच्या तरी पाठुंगळीला बसून पांगळे आबाही या मिरवणुकीत सामील झाले होते. तेही हट्टाला पेटले होते. मिरवणुकीतील लोकांना उद्देशून ते आपल्या भसाड्या आवाजात मोठ्यांदा म्हणत होते,
स्वस्थ बसला ना, सारी काळजी सरली ना, देशामध्ये कहर मातला खुशाल बघताना, धर्म भ्रष्टला ना, तुमचा लोक बाटला ना, शक्ती नाही ना, तुम्हा मानही नाही ना, परक्यांच्या बोळग्यांनो लाता खुशाल खाता ना.
नाना वर्तक जागच्या जागी उभा होता. आपलं उपरणं सावरत आणि डोईवरली पगडी हलवत शेजारच्यालाही ऐकू येणार नाही एवढ्या बसक्या आवाजात म्हणत होता, वाजवा रे वाजवा, भिता काय? पण हे म्हणताना त्याच्या उरात धडकी भरलेली सहज दिसत होती. पण नानाखेरीज करून इतर सारी मुलं चेतली होती. गंभीर प्रसंग निर्माण झाला होता. त्या गर्दीत म्हस्करांनी माझ्याशी हळू आवाजात मसलत केली. मग मिरवणुकीच्या अग्रभागी उभ्या असलेल्या मुलांच्या कानात ते काहीतरी कुजबुजले. त्या मुलांनी संमतीदर्शक माना डोलावल्या. एका क्षणात बँडचे दोन ताफे झाले आणि मशिदीपासून बरोबर 25 फुटांच्या अंतरावर ते उभे राहिले. मिरवणूक मशिदीवरून जाईपर्यंत अलीकडचा बँडचा ताफा जोरात झडत होता आणि मिरवणूक मशिदीच्या पलीकडच्या टोकाला पोहोचली तेव्हापासून बँडचा दुसरा ताफा झडू लागला. पोलिसांना काहीच करता येईना. कायद्याच्या कक्षेत राहून म्हस्करांनी ही युक्ती योजली होती. आपलं खरं करून प्रतिपक्षाला कसं खोड्यात पकडायचं या विद्येत म्हस्कर मोठे निपुण होते. स्वातंत्र्यलक्ष्मी की जय या निनादात आमची निवडणूक पार पडली. गणपती विसर्जन झालं तरी पुढे कित्येक दिवस म्हस्करांच्या या युक्तीचं स्तवन नाशिक शहरात चाललं होतं.
पण म्हस्करांचं हे युक्तिकौशल्य देशाच्या फार दिवस उपयोगी पडू नये असाच जणू निर्दय नियतीचा डाव होता. मिरवणुकीच्या शेवटी शेवटी चांगलाच पाऊस कोसळला. अंगात ताप असताना भस्कर भिजून ओलेचिंब झाले आणि स्वातंत्र्यप्राप्तीच्या अग्रभागी असलेला हा भीष्माचार्य शरपंजरी पडला. ताप प्लेगचा ठरला. त्यातच त्यांना वात झाला. पण या थोर देशभक्ताचा हा वातही देशप्रेमाचा होता. वाताच्या झटक्यात त्यांनी बडबड केली तीही देशप्रेमाची. विसर्जनाच्या मिरवणुकीत काही मुलं आबांची पदं म्हणत होती, ती त्यांच्या डोक्यात घोळत होती. एकदम ते अंथरुणावर उठून बसायचे आणि स्वतःला बिभीषण कल्पून रावणाला म्हणायचे, हे मदांध लंकानाथा, मम वचन ऐक बलवंता, अपहार बुद्धी तू आता, दे सोडूनी शुभ संहर्त्या. महिषादिक जुलमी राजे, जाहले पूर्वी तुझ समजे, ते सकल पावले शिक्षा, गती तीच तव मदांधाक्षा. त्यांच्या उशागती पांगळे आबा डोळे गाळीत बसलेले असत. त्यांच्याकडे बघून म्हस्कर एकदम विचारत, खरंय ना हे मी म्हणतो ते? आबांना आपला शोक आवरेनासा होई. मग पुन्हा अंगात आवेश आल्याप्रमाणे म्हस्कर ओरडून म्हणत, आता आता याला उपाय एकच, त्या गणेशाची करुणा भाकली पाहिजे. इच्छित आपुले पूर्ण कराया शासील खल हा मृगांग शासक. अरे हा आबा कवी आहे ना, हा पांगळा नाही बरं. उलट हा पांगळ्या लोकांना धडधाकट करून टाकेल आणि धडधाकट शत्रूला पांगळा बनवेल. त्याची प्रभुरायाची प्रार्थना पाठ करा, झोपा सोडा, डोळे उघडा, वेळ गेली नाही तोपर्यंत गेलेलं वैभव परत मिळवा. षंढांनो, त्या प्रभू रामरायाला आळवा म्हणा, मग आम्हालाच का पारतंत्र पंजरी कोंडले राम. मधूनच ते ओरडत उठायचे, बोला स्वातंत्र्य लक्ष्मी की जय, कुठे कुठे माझी तलवार? आणि एकदम उठून तलवारीचे हातवारे करून ओरडायचे, मारो मारो काटो फिरंगी को, हर हर महादेव. अगदी अखेरीस ते चार चार लोकांसही आवरेनासे झाले. धावपळ करू लागले, दाणपट्टा खेळू लागले, तोंडाचा पट्टा तर सुरूच होता. अखेरच्या दिवशी तर ते पार थकले, अंगात त्राण उरलं नाही, प्राण कंठाशी आले. मी जवळच बसलो होतो. मृत्यूच्या सानिध्यात ठाण मांडून बसण्याच्या बाबतीत मी अगदी निर्ढावलो होतो. माझ्याकडे आपली दीनवाणी दृष्टी लावून ते कंठाशी गेलेल्या आवाजात दोनदा तीनदा म्हणाले, बचेंगे तो और भी लढेंगे, बचेंगे तो और भी लढेंगे, बचेंगे तो और भी लढेंगे.
त्या वाताच्या क्षणी त्यांनी दत्ताजी शिंद्यांचं रूप धारण केलं होतं. हे म्हणताना ते शून्य दृष्टीनं माझ्याकडे बघत होते. त्यांच्या नेत्रात त्याही क्षणी चमक होती. अखेरच्या क्षणी जणू ते मला म्हणत होते, मी मरणार असलो तरी तू जिवंत राहणार आहेस आणि म्हणून तुला लढलं पाहिजे, विजय मिळेपर्यंत लढलं पाहिजे. मरेपर्यंत लढण्याचा कर्जरोखा मी म्हस्करांना मनोमन लिहून दिला आणि शांत क्षणात त्यांची प्राणज्योत मालवली. आमच्या क्रांतिकार्यातील प्रारंभीचा सैनिक पडला, पण त्याच्या हातातील क्रांतीचा झेंडा थोडाच पडणार होता. समरांगणी सैनिक पडला तरी त्याच्या हातातील क्रांतिध्वज कधीच भूमीला टेकत नसतो. असंख्य सैनिक धारातीर्थी पडून जेव्हा क्रांती यशस्वी होते तेव्हा तो क्रांतिध्वज गगनाला गवसणी घालत असतो. तोपर्यंत या हातातून त्या हातात असा त्याचा अखंड प्रवास सुरू असतो. म्हस्कर गेले आणि मी पोरका झालो, पण क्रांतिकार्यातील माझं पोरकेपण कधीच निष्क्रिय बनलं नाही. परिस्थितीचं आव्हान मी कायमचं स्वीकारलं होतं. स्वातंत्र्य संपादनाची सुपारी मी माझ्या मायभूमीकडून केव्हाच घेतली होती. मायभूमीप्रमाणे जाता जाता म्हस्करांनाही मी कर्जरोखा लिहून दिला होता. तळहातावर शिर घेऊन मी क्रांतीचा मार्ग आक्रमू लागलो. माझ्या कानात शब्द घुमत होते, ऐक भविष्याला भव्य भीषणाला. पण मला त्याची क्षिती नव्हती. मी चाललोच होतो पुढे पुढे, वाट संपेपर्यंत न थांबण्यासाठी. भली भली माणसं परिस्थितीसमोर नमली आहेत. तसंच तुफान उठलं की उत्तुंग आकाशात स्वैर संचार करणाऱ्या गरुडाचेही पंख गळून पडतात. मित्रमेळ्याच्या बैठकीतील अनेक व्याख्यानातून मी माणसाच्या कर्तृत्वाचे गोडवे गायले होते आणि परिस्थितीला कमी लेखलं होतं. परिस्थिती माणसाला घडवते का माणूस परिस्थितीला घडवतो या वादात मी माणसाच्याच पदरी झुकतं माप टाकलं होतं. माणसाच्या कर्तृत्वाचे गोडवे गाताना मी शिवाजी आणि नेपोलियन यांचं वारंवार गुणगान केलं होतं. परंतु या दोन महापुरुषांच्या कर्तृत्वाचे गोडवे गाताना माझ्या मनात एक सल सारखा सलत असे, तो हा की अखेरीस या दोन कर्तृत्ववान पराक्रमी पुरुषांचा पराक्रम कुठे ना कुठेतरी थिटा पडला होता. दक्षिण दिग्विजय साधला पण उत्तर दिग्विजय उरला. ही हळहळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या पाठीशी लागलेली होती. वॉटरलूच्या समरांगणावरच सम्राट नेपोलियनच्या साऱ्या आशा धुळीला मिळाल्या. अंतसमयी अशा अपुऱ्या इच्छा उराशी बाळगून एका महापुरुषानं जगाचा उंबरठा ओलांडला आणि दुसऱ्या महापुरुषानं खचत पिचत त्या सेंट हेलिनाच्या नरकपुरीत काळ कंठला.
माणसाला कुठल्या ना कुठल्या परिस्थितीसमोर एक ना एक दिवस नमावंच लागतं. मलाही तसंच नमावं लागलं. माझ्यासारख्या कर्तृत्व गाजवायला निघालेल्या माणसाला दारिद्र्याच्या परिस्थितीसमोर नमावं लागावं यासारखी दयनीय अवस्था दुसरी कोणती नसेल. माझ्यापुरतं म्हणाल तर व्यक्तिशः द्रव्याचं सुखदुःख मी कधीच मानलेलं नाही. घरची एवढी जहागिरी होती म्हणून मी कधी चढून गेलो नाही किंवा ती जहागिरी पुढे नाहीशी झाली म्हणून मी कधी खचून गेलो नाही. पण दुपारची घडी कुणाला चुकली आहे? निर्वाहापुरते अन्न आच्छादन आश्रमासी स्थान कोपी गुहा ही भगवत भक्तीसाठी ठाण मांडून बसलेल्या संतांचीही मागणी असते का? तर कोठेही चित्तासी नसावे बंधन एवढीच त्यांची मामूली अपेक्षा असते. मी देशभक्तीसाठी ठाण मांडून बसलो होतो. माझीही तीच अपेक्षा होती. देशभक्तीची मुसाफिरी करताना माझ्या चित्ताला कसलंही बंधन नसावं एवढीच माझी अपेक्षा होती. पण माझा अपेक्षाभंग झाला. मला परिस्थितीनं नमवलं. मला त्यासाठी लग्न करणं भाग पडलं.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.